नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची जीवनदायिनी इंद्रायणी नदी, या इंद्रायणी नदीचा उगम उगम हा कुरवंडे येथील नागफणी डोंगरावर आहे आणि सध्या कार्ला मळवली मळवली हद्दीमध्ये जो मावळचे आमदार सुनील शेळके यांनी एक वेगळा आकर्षक असा पूल बनवलेला आहे. या पुलाच्या खालून जी इंद्रायणी नदी वाहते, या नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढलेली आहे आणि जलपर्णीला जे फुलं लागलेले आहेत, हे फुलं इत-, इत-, इथले इथं येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत आहेत. बरेचसे पर्यटक या ठिकाणी सेल्फी काढत आहेत. मुळा मुळामध्ये इंद्रायणी नदीचं पाणी हे दूषित झालेलं आहे. मग लोणावळा शहराचे जे काही गटार आहेत ते या नदीमध्ये सोडलेले आहेत आणि या दूषित पाण्याला मोठ्या प्रमाणात जलपर्णी सुरू झालेली आहे. दरवर्षी कितीही जलपर्णी काढली तर जलपर्णी काय नदीमधली कमी होत नाही. हेच पाणी ज्या नदी किनारी असणारी गावं जी आहेत ते पाणी उचलतात आणि नागरिकांना फिल्टर करून पिण्यासाठी देतात. या नदीचं पावित्र्य राखलं पाहिजे, पण या नदीचं पावित्र्य राखलं जात नाही. उ-, उगम ते संगम या नदी नदीचं पावित्र्य राखण्यासाठी शासनाकडनं सांगण्यात येतंय की उगम ते संगम या नदी नदीचं स्वच्छ पाणी ठेवण्यासाठी प्रयत्न केला जाईल, पण केव्हा करणार? हीच जलपर्णी पुढे पावसाळ्यामध्ये वाहत वाहत गेल्या वर्षी इंदोरी अ, हद्दीमध्ये जो ब्रिटिशकालीन पूल आहे त्या पुलाला दहा ते पंधरा फुटाचा थर साठला होता. जर ते वेळेत मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून ती जलपर्णी जर प्रवाहित केली नसती तर इंदुरी गावामध्ये पाणी घुसलं असतं. तर इथली ही फुलं जी आहेत ही पर्यटकाला एक, अ, आकर्षित करीत आहेत. या ठिकाणी पाहिल्यानंतर ही फुलं इतकी सुंदर दिसत आहेत आणि, अ, बाजूनी कुणी पाहिलं तर त्यांना वाटतं इथं बाग केली का काय, अशा पद्धतीची ही इंद्रायणी नदीमधली जलपर्णी आणि या जलपर्णीला आलेली फुलं इथल्या नागरिकांना आकर्षित करत आहेत. बरेच जण या ठिकाणी, अ, सेल्फी काढत आहेत, पण या जलपर्णीमुळे जलचरांचा श्वास गुदमरलेला आहे. याच दूषित पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मच्छराचा प्रादुर्भाव आहे. यामुळं ही नदी दूषित झालेली आहे. पूर्वी याच नदीमध्ये लहान मुलं, न-, ज्येष्ठ नागरिक पोहण्यासाठी येत होते, जनावरं पाणी पित होते, नागरिक पाणी पित होते, शेतीला पाणी वापरलं जात होतं. पण पाऊस संपला की या नदीमध्ये पूर्णतः गटाराचं पाणी असतं आणि ह्या गटाराच्या पाण्यामुळं मोठ्या प्रमाणात जलपर्णीचं स्तोम माजलेलं आहे. तर इंद्रायणी, पवना या नद्याचं पावित्र्य राखण्यासाठी सरकारने विशेष अशी उपाययोजना राखली पाहिजे. यामध्ये जे काही दूषित पाणी सोडणाऱ्या ग्रामपंचायती आहेत, या ग्रामपंचायतीवर एस टी पी बसवले पाहिजे, तर या न नदीचं पावित्र्य राखलं जाणार आहे आणि येणाऱ्या भावी पिढीला स्वच्छ पाणी पिण्यासाठी मिळणार आहे. पाणी हे जीवन आहे, पण याच पाण्यावर जलपर्णी आणि जलपर्णीची ही फुलं एक निसर्गा निसर्गाचं वरदान दिसतात ही फुलं, पण मानवाचं अस्तित्व धोक्यात येतंय. या सांडपाण्यावर वाढणारी ही जलपर्णी या नदीतनं केव्हा हद्दपार होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बघूयात नदी सुधार योजना अंतर्गत इंद्रायणी नदीचं पाणी पिण्यायोग्य केव्हा होईल. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.